रामराम शेतकरी मित्रांनो, पाहूयात छत्रपती शिवाजी महाराज मार्केट यार्ड लासलगाव, पिंपळगाव बसवंत, मुंबई, बेंगलोर तसेच हैदराबाद येथील आजचे म्हणजे दिनांक 28 ऑक्टोबर 2025चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात आज या मार्केटमध्ये कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये आज इथे कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहेत का, याची सविस्तर माहिती अगदी थोडक्यात आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो आपल्याला व्हिडिओ संपूर्ण पाहायचा आहे. तर मित्रांनो, सुरुवात आपण करूयात नाशिक जिल्ह्यातील महत्त्वाचं कांदा मार्केट असलेल्या लासलगाव येथून. लासलगाव येथे 325 वाहनांमधून अंदाजे 4790 क्विंटल कांद्याची आवक ही आत्तापर्यंत आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे बाजारभाव 501 रुपयापासून 1800 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार उन्हाळी कांदे लासलगाव येथे आत्तापर्यंत विकलेले आहेत. तर सरासरी कांदे 1350 रुपये क्विंटलपर्यंत विकलेले आहेत. तर पिंपळगाव बसवंत येथे 317 वाहनांमधून कांद्याची आवक आलेली आहे. उन्हाळी कांद्याचे भाव 1000 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत साईजनुसार पिंपळगाव बसवंत येथे कांदे विकले आहेत. तर सरासरी कांदे 1625 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहेत. गोल्डे 600 रुपयापासून 1177 रुपये क्विंटलपर्यंत विकले. सरासरी 900 रुपये क्विंटलपर्यंत विकले आहे. मित्रांनो, लासलगाव तसेच पिंपळगाव बसवंत येथे कांद्याचे बाजारभाव जर आज पाहिले तर लासलगाव येथे जास्त काही सुधारणा दिसून येत नाही, परंतु पिंपळगाव बसवंत येथे 1 ते 2 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज कांद्याच्या भावामध्ये झालेली आहे. तर इकडे मुंबई येथे 110 गाड्यांची आवक आली होती. सफेद कांदे 2000 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नवीन लाल कांदे 400 रुपयापासून 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर उन्हाळी कांदे गोळा साईज 1600 ते 1900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. एक नंबर प्रतीचे कांदे 1300 ते 1500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. नंबर 2 प्रतीचे कांदे 1000 ते 1200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. गोल्टी गोल्डा 600 रुपयापासून 1000 रुपये क्विंटलपर्यंत आज मुंबई येथे विकलेला आहे. मित्रांनो, मुंबई येथे आज मागील बाजाराच्या तुलनेमध्ये उन्हाळी कांद्याचे बाजारभाव थोडेसे 1 रुपयांनी कमी झालेले आहेत. तर बेंगलोर येथे आज 89,561 गोण्यांची आवक आली होती. यामध्ये 80,000 प्लस नवीन कांद्याची आवक होती. नवीन कांदा 75% चांगला होता, 25% अनक्वालिटी होता. नवीन कांद्याचे भाव 100 रुपयापासून 2000 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे निघालेले आहेत. तर महाराष्ट्रातील जुने कांद्याचे 1-2 लॉट 2400 ते 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2100 ते 2300 रुपये क्विंटलपर्यंत विकले. मीडियम कांदा 1400 ते 1600 रुपये क्विंटलपर्यंत आज बेंगलोर येथे महाराष्ट्रातील कांद्याला बाजारभाव निघालेला आहे. मित्रांनो, मागील बाजाराच्या तुलनेमध्ये बेंगलोर येथे कांद्याचे बाजारभाव जर आपण पाहिले तर बेंगलोर येथे कांद्याचे भाव किलो मागे 1 ते 2 रुपयांनी कमी झालेले आपल्याला मागील बाजाराच्या तुलनेमध्ये दिसून येत आहेत. बेंगलोर येथे आज आवक वाढलेली आहे, भाव थोडेसे कमी झालेले आहेत. तर इकडे हैदराबाद येथे आज 55 गाड्यांची आवक होती. 1-2 लॉट 2600 2700 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग बेस्ट कांदे 2300 2400 रुपये क्विंटलपर्यंत विकले. बिग साईज कांदे 2100 ते 2200 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा हा 1500 ते 1700 रुपये क्विंटलपर्यंत विकला. कर्नाटकाचे नवीन कांदे हे 100 रुपयापासून 2100 रुपये क्विंटलपर्यंत आज हैदराबाद येथे विकले. हैदराबाद येथे आज जुन्या कांद्याच्या भावामध्ये किलो मागे 1 ते 2 रुपयांची सुधारणा आहे. म्हणजेच आवक कमी, बाजारभाव थोडेसे जास्त, सध्या अशी परिस्थिती मार्केटमध्ये दिसून येत आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.